वीर व उजनी धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे भीमेला पूर आला आहे. तालुक्यातील शेताशिवारात भीमेचे पाणी शिरले आहे. जुना अकलूज मार्ग, कौठाळी, होळे आणि गोपाळपूर हे तीन मार्ग पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. दरम्यान व्यासनारायण झोपडपट्टीमधील 137 कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आले आहे. तर गुरुवारी रात्री उशिरा संतपेठ भागातील झोपडपट्टी भागात पाणी येण्याची शक्यता होती. पुण्यात अतिवृष्टी, भीमा आणि नीरा खोऱ्यात धरणातून पाण्याचा विसर्ग वाढला आहे. त्यामुळे उजनी धरणातून गुरुवारी सायंकाळी 6 वाजता 1,51,600 क्युसेस तर वीर धरणातून 15,325 क्युसेस पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. पंढरपुरात 1,40,000 क्युसेसचा विसर्ग सुरू आहे, तर संगम येथे 1,95,000 क्युसेसचा विसर्ग सुरू होता. व्यासनारायण झोपडपट्टीबरोबरच अंबाबाई पटांगण झोपडपट्टीतही पाणी शिरले आहे. तर रात्री उशिरा संतपेठ येथील आंबेडकर नगरात पाणी शिरले. 137 संभाव्य बाधित कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आले आहे, तर आणखी 100 कुटुंबांचे स्थलांतर करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रशासनातर्फे देण्यात आली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.